Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
नमो चषक 2024 अंतर्गत घोंगडे वस्ती येथील रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेत शुक्रवारी सकाळी माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते चित्रकला स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इप्पाकायल प्रशालेत येत्या काळात 10 कॉम्प्युटर देण्यात येतील, त्यातून अनेक विद्यार्थ्यांना कॉम्प्युटराईज शैक्षणिक शिक्षण मिळण्यास मदत होईल असं सांगितलंय. या चित्रकला स्पर्धेत जवळपास 900 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी चिटणीस शशिकांत अन्नलदास यांच्यासह राजकुमार पाटील, नितीन शेंदुल, श्रीनिवास दासरी, गजानन वल्पा यांनी विशेष परिश्रम घेतलं. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गीता जक्कन यांचं सहकार्य लाभलं.
आजच्या या नमो चषक चित्रकला स्पर्धेला उपस्थित असलेले या शाळेचे मुख्याध्यापिका, आपल्या सगळ्याचे आवडते मुख्याध्यापिका आदरणीय जक्कनताई, उपस्थित असलेले ज्यांनी आपला हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना इथं गोळा करून शाळेला भेटून हा कार्यक्रम घडवून आणले असे आपले सगळ्यांचे इथले युवा नेते माननीय शशिकांतजी अन्नदास साहेब, या भागातील आमचे नेते राजकुमारजी पाटील साहेब, नितीनजी शेजूल साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय शिक्षक वर्ग, माझे सहकारी, उपस्थित असलेले विद्यार्थी बंधू भगिनी, आपल्या सगळ्याला आज चित्रकला स्पर्धेसाठी इथं बसवलेलं आहे. मला असं वाटतं की आता मॅडमनी सांगितलं की या स्पर्धेमध्ये येणाऱ्या 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन आहे त्याचं व तसेच आपल्या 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 इथं संक्रांत यात्रा भरतो ग्रामदेव सिद्धेश्वरांचा, त्याच्या संदर्भात व तसंच नमो चषक या अनेक ह्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी या ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन या सगळ्या विषयावर आपल्याला माहीत आहे, आपले नमो म्हणजे नमो चषक हा आपण या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नावाने भरवत आहे. आदरणीय नरेंद्र मोदींना सगळ्यांनी ओळखताना त्यांच्या नावाने भरवत असतो. आपल्याला या देशाचे पंतप्रधान असताना आपल्याला या देशात अनेक योजना आणल्या सर्वसामान्य, आणि आपण एक हा भारत देश हा युवकांचा देश आहे. आपल्या सगळे युवक लोक या जगामध्ये सगळ्यात जास्त युवक लोक आपल्या देशामध्ये आहेत. म्हणून या देशाच्या युवकांना एक चांगली संधी, एक चांगलं व्यासपीठ आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मिळवून द्यावं. आणि आता मुख्याध्यापिका त्यांनी सांगितलं की या शाळेच्या प्राथमिक शाळेच्या प्रगतीबद्दलही सांगितलं, खेळामध्ये असू द्या, चित्रकलामध्ये असू द्या, अभ्यासामध्ये आपण सगळे मुलं एवढ्या चांगल्या प्रकारे हिरिरीनं भाग घेऊन एक चांगलं नाव या इप्पाकायल प्रशालेचं पुढं आणलं. आणि आपल्या मुख्याध्यापिका असू द्या, आपल्या सगळ्या शिक्षक वर्गाचं मी कौतुक करतो की तुम्हाला
ह्या प्रत्येकांकडे आहेत दप्तरमध्ये फोटो असे, मालकांचे फोटो असलेले वह्या आहेतच. असे दरवर्षी भेटत असतो साहेब. असे एक एक सांगत गेलो बऱ्याच वेळ जातो. खूप म्हणजे खूप आम्ही शाळा, शिक्षक, विद्यार्थी आणि इथला रहिवासी समाज घटक खूपच ऋणी आहे मालकांच्या. तरी देखील अजून विनंती करते, संगणक कक्ष आता संस्थेकडनं मला बांधून मिळायला लागले. आता त्यात 5च कम्प्युटर झालेले आहेत. यावर्षी आणखीन आम्हाला एक 10 कम्प्युटर मिळाले. एक वर्ग एकदा, म्हणजे एक वर्गाला एक तास आम्हाला देऊ शकतायत. पहिली ते सातवी पूर्ण वर्ग दिवसभरात 7 वर्ग यूज करतात, जास्त मुलं अग्रेसर होतात. असे पुन्हा एकदा मी साहेबांना विनंती करते की मालकांना आणखीन एक 10 कम्प्युटर मिळवून द्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे आम्हाला नगरसेवक लाभलेले आहेत, कार्यकर्ते लाभलेले आहेत, यांच्याकडनं वेळोवेळी अनेक कार्यक्रम घेतच असतात आणि त्याचा आम्ही सदुपयोग करतो साहेब. या दरवर्षी मी गेम्स भरवते, 18 गेम्स. शासनाकडनं 90 खेळ आहेत स्पोर्ट्ससाठी. त्यामध्ये मी जे खर्चिक नसलेले आणि आपल्या मुलांना झेपणारे असे मी 18 स्पोर्ट्सला भाग घेत असते. त्यामध्ये यावर्षी 2023-24 मध्ये 12 स्पोर्ट्समध्ये आम्ही जिल्हास्तरीय जिंकून विभागीयला सिलेक्ट झालेलो आहोत. पैकी 3 स्पोर्ट्स आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये सिलेक्ट झालेलो आहोत. हे सर्व कारण जिंकण्यासाठी सुद्धा मालकांच्याच आमच्यावर वरदहस्त आहे. अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे हे शक्य आहे साहेब. तर.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.